अतिशय सुंदर निबंध योग दिन. योग ही एक प्राचीन शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक प्रथा आहे, ज्याचा उगम भारतात झाला. योग हा शब्द संस्कृतमधून आला आहे आणि त्याचा अर्थ शरीर आणि चेतना यांच्या मिलनाचे प्रतीक, सामील होणे किंवा एकत्र येणे. एकवीस जून हा दिवस जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस योगाच्या महत्त्वाचे स्मरण करून देतो आणि योगाचे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक फायद्यांचे जागरूकता वाढवतो. योग ही एक प्राचीन शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक प्रथा आहे, ज्याचा उगम भारतात झाला. आंतरराष्ट्रीय योग दिनाची संकल्पना दोन हजार चौदामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण सभेत मांडली होती. त्यांनी योगाचे महत्त्व विशद करून सांगितले की योग केवळ व्यायाम नसून ते मन आणि शरीर, विचार आणि कृती, संयम आणि समाधान, मानव आणि निसर्ग यांच्यातील सुसंवाद साधण्याचा मार्ग आहे. अकरा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी संयुक्त राष्ट्रांनी एकवीस जूनला आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून घोषित केले. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या स्थापनेचा मसुदा भारताने प्रस्तावित केला होता आणि त्याला विक्रमी एकशे पंच्याहत्तर सदस्य राष्ट्रांनी मान्यता दिली होती. हा प्रस्ताव सर्वप्रथम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महासभेच्या एकोणसत्तराव्या सत्राच्या उद्घाटनादरम्यान त्यांच्या भाषणात मांडला होता, ज्यामध्ये ते म्हणाले होते, योग ही आपल्या प्राचीन परंपरेची एक अमूल्य देणगी आहे. योग हे मन आणि शरीर, विचार आणि कृती यांच्या एकतेला मूर्त रूप देते. एक सर्वांगीण दृष्टिकोन जो आपल्याला आरोग्यासाठी आणि आपल्या कल्याणासाठी मौल्यवान आहे. योग म्हणजे फक्त व्यायाम नाही, स्वतःशी, जगाशी आणि निसर्गाशी एकरूपतेची भावना शोधण्याचा हा एक मार्ग आहे. पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी साजरा करण्यात आला. या दिवशी जगभरात अनेक ठिकाणी योग सत्रांचे आयोजन करण्यात आले. दिल्लीतील राजपथ येथे पस्तीस हजार लोकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली योग सत्रात भाग घेतला. हा दिवस जगभरातील लाखो लोकांनी उत्साहाने साजरा केला आणि योगाची लोकप्रियता अधिक वाढवली. हठयोग, अष्टांग योग, कुंडलिनी योग हे योगाचे प्रकार आहेत. योगाच्या नियमित सरावाने अनेक शरीराला फायदे मिळतात. योगामुळे शरीराची लवचिकता वाढते, मांसपेशींची ताकद वाढते आणि शारीरिक तंदुरुस्ती सुधारते. योगाच्या विविध अस आसनांनी शरीरातील रक्ताभिसरण सुधारते आणि हार्मोनल संतुलन राखते.
योगामुळे पाठीच्या दुखण्यासारख्या शारीरिक तक्रारींवरही आराम मिळतो. योगामुळे मानसिक आरोग्य सुधारते. नियमित योगाच्या सरावाने तणाव कमी होतो, चिंता आणि नैराश्य कमी होते आणि मानसिक स्थिरता वाढते. ध्यान आणि प्राणायाम तंत्रामुळे मन शांत होते आणि एकाग्रता वाढते. योगामुळे निद्रानाशाची समस्या देखील कमी होते. योग केवळ शारीरिक आणि मानसिक फायदेच देत नाही, तर तो आध्यात्मिक समृद्धी साधण्यास मदत करतो. योगाच्या सरावाने आत्मजागरूकता वाढते, आत्मशांतता आणि समाधान मिळते. योगामुळे आत्म्याशी संपर्क साधण्याची क्षमता विकसित होते आणि जीवनातील उचनीचांना तटस्थपणे पाहण्याचा दृष्टिकोन मिळतो. आंतरराष्ट्रीय योग दिवसाचे उद्दिष्ट योगाच्या फायद्यांची जागरूकता वाढवणे आहे. योग हे केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात लोकप्रिय झाले आहे. या दिवसामुळे योगाच्या महत्त्वाची जागरूकता वाढली जाते आणि अधिकाधिक लोकांना योगाच्या फायद्यांचा लाभ घेण्यासाठी प्रेरित केले जाते. योग हा केवळ व्यायाम नसून तो मन, शरीर आणि आत्म्याचा एकात्म मार्ग आहे. आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या निमित्ताने आपण सर्वांनी योगाच्या सरावाची सुरुवात करून आपल्या जीवनात आरोग्य, शांती आणि संतुलन आणावे हीच अपेक्षा आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.